माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय अडतीस, चतुर्वर्णश्रमाचे आचरण. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कुमाराला लोक कल्याणार्थ एक प्रश्न विचारला. ते म्हणाले, हे स्वामी, स्वहितार्थ आचरणाला फार महत्त्व आहे. तरी ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास चार आश्रमातील तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चार वर्णातील लोकांचा नित्य आचरण धर्म कसा असावा त्याविषयी मार्गदर्शन करा. तेव्हा कार्तिकेय म्हणाले, मुनी, चार वर्णाश्रमाच्या लोकांनी सर्वांशी नम्रतेने वागले पाहिजे. राजा, सिद्ध पुरुष, पतिव्रता स्त्रिया, वेदवत्ते ब्राह्मण, गुरु, माता, पिता, वेदमाता यांची निंदा करू नये. बालके, सुंदर तरुण स्त्रिया, प्रौढजन, दुसऱ्यांची वस्त्रे, अलंकार, त्यांचे द्रव्य यांच्याकडे कुदृष्टीने पाहू नये. रिकामे घरात वस्ती करू नये. परस्त्रीशी नीतीने वागावे. चालताना जमिनीकडे लक्ष देऊन चालावे. अग्नीला पाय लावू नये. पानवटे दूषित करू नये. पेरणी केलेल्या शेतात, वर्दळीच्या रस्त्यावर, मोठ्या नद्यांमध्ये, वृक्षांच्या खाली, पवित्र स्थानी घाण करू नये. सूर्यासमोर भस्मराशीवर अग्नीत उष्टे खरकटे टाकू नये. प्रभाती, मध्याग्नी, सायंकाळी ग्रहण काळात सूर्याकडे पाहू नये. ग्रहण काळात गुरुमंत्राचा जप करावा. अनाथ, अन्ननार्थी, अपंग, बहिरा, आंधळा यांच्या बाबतीत पात्रता अपात्रता पाहू नये. त्यांना त्यांच्या गरजेनुसार अन्न, वस्त्र, द्रव्य द्यावे. साध्वी स्त्रियांचे कपटी भाषण करू नये. दुष्ट राजाकडून दान घेऊ नये. आपल्या घरी श्राद्ध असताना ब्राह्मणाने दुसऱ्याकडे जाऊ नये. उजव्या कुशीवर निजू नये. वेदवेत्या ब्राह्मणाने शुद्ध भावनेने दिलेले दान स्वीकारावे. दात्याचा अवमान करू नये. पालखीचे दान देणारा, भूमीचे दान देणारा राजा होतो. अश्वगजनाचे दान देण्याने ऐश्वर संपन्न होतो. वस्त्रदान देणाऱ्या चंद्रलोकी गती प्राप्त होते. स्वर्णदानाने अंगक्रांती तेजस्वी होते. चांदीदान केल्याने लावण्य प्राप्त होते. धन पादत्रे पादत्राणे, उपयुक्त वस्तू यांच्या दानाने सद्भाग्य प्राप्त होते. गृहस्थाने दयावान, क्षमाशील असावे. शांतीचा अवलंब करावा. द्वारी आलेल्या याचकाला विन्मुख पाठवू नये. मिशीचा केस दाताने तोडू नये. दोन्ही हाताने डोके खाजवू नये. ओंजळीने पाणी पिऊ नये. आंघोळ झाल्यावर डोक्यावरचे केस हाताने झटकू नयेत. दाताने नखे कुरतडू नयेत. ही सर्व दुश्चिन्हे होत. खोटे बोलणारे, चिन्ह निंदा करणारे, व्यभिचारी, चोरी लबाडी करणारे, जुगार खेळणारे, कंजूस, विश्वासघातकी, मद्यपी, मांसाहारी, क्रोधी यांची संगत धरू नये. आपण घरातून बाहेर पडल्यावर समोरून वृद्ध पुरुष, गाय, तुपाचा किंवा मधाचा घट, ब्राह्मण, मोठा वृक्ष, सुवासिनी यापैकी कोणी आपल्या उजवीकडून गेले तर तो शुभ शकून समजावा. मूळ मघा नक्षत्र, आश्लेषा नक्षत्र असताना तसेच अमावस्येला ब्राह्मणांनी रतिसुख घेऊ नये. या समयी स्त्रीसंग केल्याने दारिद्र्य होते. स्त्री गरोदर राहिल्यावर चार महिन्यांनी तिचे डोहाळे पुरवावे. ती प्रसूत झाल्यावर नूतन बालकाच्या अकराव्या दिवशी बारसे करावे. तेराव्या दिवशी त्याचे कान टोचावे.
ब्राह्मणाच्या पुत्राची मुंज पाचव्या वर्षी करावी, क्षत्रियांची दहाव्या वर्षी, वैश्यांची बाराव्या वर्षी करावी. शूद्राला व्रतबंध सांगितलेला नाही. ब्राह्मणाचा विवाह सोळाव्या वर्षी, क्षत्रियाच्या विसाव्या वर्षी, वैश्याच्या चोवीसाव्या वर्षी. सात आठ वर्षाच्या मुलीचे लग्न करणे विशेष पुण्यप्रद मानले गेले होते. बारा वर्षाच्या मुलीचे कन्यादान करणे निष्फळ होय. तिला चंद्र, अग्नी, गंधर्व यांनी आधीच वरिले आहे असे होते. रजस्वला स्त्रीचे कन्यादान उभय कुळांना पापदायक होते. विवाहप्रसंगी राजा, राजपुत्र, पंडित, वेदज्ञ, ब्राह्मण, वृद्ध स्त्री यांच्या समक्ष कन्यादान करावे. बीजवराला कन्या देणे म्हणजे तिला स्मशानात पाठवणे होय. रजदर्शन झालेली कन्या ममतेने घरी ठेवू नये. असे केल्याने नित्य वारा ब्रह्महत्याचे पातक लागते. जे मुंजीचे अधिकारी असतात त्यांना ब्राह्मण म्हणावे. ब्राह्मण ब्रह्मचारी यांनी शौच, दान, संध्यावंदन, ध्यान, अध्ययन, यजन करावे. भिक्षा मागावी. ब्राह्मण ब्रह्मचार्याने पळसाच्या पानाचा पायाच्या अंगठ्या एवढा जाड व डोक्या एवढा उंच दंड धारण करावा. क्षत्रिय कुळातील ब्रह्मचार्याने बेलाच्या पानाचा झाडाचा हाताच्या अंगठ्या एवढा जाड कपाळापर्यंत उंच दंड धारण करावा. वैश्य कुळातील ब्रह्मचार्याने रुद्राक्षाच्या झाडाचा गायीच्या पाया एवढ्या जाडीचा नाका एवढ्या उंचीचा दंड धारण करावा. ब्राह्मण ब्रह्मचार्याने मृगजिनाचे, क्षत्रिय ब्रह्मचार्याने चितळजिनाचे, तर वैश्य ब्रह्मचार्याने शेळीच्या कातड्याचे आसन वापरावे. ब्राह्मणाने भोपळ्याचा, क्षत्रियाने मातीचा, तर वैश्याने लोखंडाचे कमंडलू वापरावे. ब्रह्मचार्याने निष्पाप असावे. त्याने क्षुद्र सोडून अन्य तिन्ही वर्णांकडे भिक्षा मागावी. गृहस्थाने भल्या ब्राह्मणांचा आदर सत्कार करावा. त्याला कधी विन्मुख पाठवू नये. त्याला यथोयोग्य दान द्यावे. जेथून अतिथी निराश होऊन जातो ते घर अपवित्र समजावे. जो स्वस्त वस्तूंचा साठा करतो आणि त्या घरात किमतीला विकून आपला फायदा करून घेतो त्याला नरक यातना भोगाव्या लागतात. तो अंत्यजांच्या घरी जन्म घेतो, दारिद्र्य भोगतो. उच्च वर्णाच्या मनुष्याने दाशीची संबंध ठेवू नये. त्या महादोषामुळे त्याचा व त्याच्या पूर्वजांचा अधपात होतो. एखाद्या स्त्रीवर बलात्कार झाला असेल तर तिला प्रायश्चित्ताचे शुद्ध करून घ्यावे. तिला त्याग करू नये, तिला मारू नये, तिला गाईच्या गोठ्यापाशी ठेवावे, तिचे क्षौर करू नये. कार्तिक शुद्ध एकादशीला तिच्या डोक्यावर गोमय गोमूत्र लावावे. गाईच्या केसांनी तिच्या दोन अंगुलीचा छेद करावा. तिच्या मुखावरून गाईची शेपटी फिरवावी. जी स्त्री स्वतःहून परपुरुषाची संबंध ठेवते तिचा त्याग न करता तिला दुसऱ्या घरात ठेवावे, तिला अन्न पाणी द्यावे. श्राद्ध करताना मूग आणि गहू यांच्या अन्नाने तर्पण केले असता पितर चार महिने तृप्त होतात. उडीदाच्या पदार्थाने तर्पण केले असता सहा महिने, गाईच्या दुधाची खीर केली असता एक वर्षभर, गाईचे दूध, गाईचे तूप यांनी युक्त असलेले पदार्थ आवळा समर्पित केल्याने ते दोन वर्ष तृप्त असतात. म्हशीच्या दुधाची खीर निरर्थक होय, ती तर थोडेसे तरी गाईचे दूध घालावे. श्राद्धाचा स्वयंपाक विधवा, कुब्जा, वंद्या, दासी आदी स्त्रियांनी करू नये. शुद्ध स्त्रीने करावा. सुलक्षणी सुवासिनीने श्राद्धाचा स्वयंपाक केल्याने पूर्वजांचा उद्धार होतो. आंधळा, लंगडा, थोडा पांगळा व जुगारी, कुदृष्टी ठेवणारा, दोषी आचरणाचा असा ब्राह्मण श्राद्धाच्या भोजनासाठी निमंत्रित करू नये.
श्राद्धासाठी बोलवलेला ब्राह्मण सुचिरभूत अव्यंग त्रिकाळ स्नान संध्या करणारा आचारशील असावा. अयोग्य ब्राह्मणाला प्राचरण केले असता श्राद्ध निष्फळ होते. पूर्वजांना वर्षभर उपवास घडतो. भोजन करण्याचे स्थान स्वच्छ गोमयाने सारवलेले असावे. भोजनाच्या पात्राखाली पाण्याने मंडळ करावे. ब्राह्मणाने चौकोनी, क्षत्रियाने त्रिकोणी, वैश्याने वर्तुळाकार मंडळ करावे. शूद्राने पाणी शिंपडावे. मंडळाविना भोजन केले तर खाल्लेले अन्न सुखदायक ठरत नाही. मंडळ काढल्याशिवाय भोजन करू नये. दक्षिणेकडे तोंड करून कधी जेवण करू नये. ब्राह्मणांनी कृष्ण वस्त्र धारण करू नये. तसे करणारा इतर वर्णीयांप्रमाणे समजावा. ब्राह्मणांच्या स्त्रियांना हा नियम नाही. चतुर्वर्णातील सर्वांनी आपापल्या ज्ञातीतील स्त्रियांचीच विवाह करणे योग्य. दिवसा लोणी खाऊ नये, रात्री दही खाऊ नये, अंगुलीने दात घासू नये. जो स्वतःचे धन जमिनीत पुरून ठेवतो, त्याचा स्वतःसाठीच विनियोग करतो, तो कृमिभक्षीस होय. कुलस्त्रियांची अभिलाषा धरणारे, मधुर गायनाने स्त्रियांना भुलवणारे अधोगतीला जाता. जे शास्त्रांचे श्रवण करीत नाही, ते शिवस्तवन ऐकण्यासाठी लक्ष देत नाही, ते बहिरे होतात. कुलीन स्त्रियांचे अलंकार आरसे चोरणारे आंधळे होतात. वाटमाऱ्या करणारे, मनुष्यवध करणारे, दूध पिणाऱ्या वासरांच्या तोंडावर मारणारे, बेलाचे झाड तोडणारे, शेतातील धान्य रोपांचा नाश करणारे, गोब्राह्मणांना लात मारणारे, स्वतःच्या पत्नीची उपेक्षा करून दासीशी संबंध ठेवणारे, लोकांच्या घरात चोरी करणारे, गृहस्थधर्माची निंदा करणारे महादोषी होत. त्यांच्या हातापायात व्यंग निर्माण होते. सतीकडे कुदृष्टीने पाहणारे, दान देताना हात आखडणारे एकाक्ष किंवा चकणे होतात. कुलस्त्रियांना कामभावनेने डोळ्यांनी खुणविणाऱ्या पुरुषांना नेत्ररोग होतो. अपात्री दान थांबवणे हात दोष नाही, यात दोष नाही, पण सत्पात्री दान थांबवणे हा मोठा दोष होय. निरपराध जीवनाचे कारण हिंसा करणारा मंदबुद्धी निपुत्रिक होतो. माता पित्याची, स्वतःच्या पत्नीची उपेक्षा करणारे त्यांच्या शापाने अधोगतीच जातात. कुऱ्हाडीने वने तोडणारे, पुण्यप्रद वृक्षाचे अंकुर खुंडणारे जन्मापासून वेदीपत होतात. चोरी करून स्वतःलाच स्वतःची शिक्षा भोगावी लागते, परिवार भोगत नाही. ब्रह्मघातकी कुवासना धरणारे, आपल्या सुनेवर कुदृष्टी ठेवणारे लोक कोडी होतात. शास्त्रांना न मानणारे, मूर्खांचा सन्मान करणारे, अपशब्द बोलणारे मुके होतात. त्यांच्या वाचेत दोष निर्माण होतो. त्यांना जन्मभर कष्ट करूनही पोटभर अन्न खायला मिळत नाही. कन्या विक्रिय करणारे, गरिबांच्या उपजीविकेची साधन नष्ट करणारे यांना मलिन जन्म होतो. हे मुने, ज्यांच्या शरीरात दोष नाही तोच योग्य पुरुष होय. दोषयुक्त मनुष्याला उपेक्षास प्राप्त होते. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.